नमस्कार. School Master App डाउनलोड करण्यासाठी आपण School Master channel वर जावे. व्हिडिओ ओपन केल्यानंतर खाली डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन मोर या बटनावर क्लिक करा. येथे School Master App डाउनलोड करण्यासाठी खालील लिंकवर क्लिक करा. आता आपल्या समोर गुगल क्रोमचे पेज ओपन झाल्यावर डाउनलोड बटनावर क्लिक करा. पुढे डाउनलोड एनिवे या बटनावर क्लिक करा. समोरील पुन्हा डाउनलोड एनिवे या बटनावर क्लिक करा. आता ॲप डाउनलोड होईल. ॲप इन्स्टॉल करून ओपन करा. युजर नेम, पासवर्ड एंटर केल्यानंतर आपल्यासमोर मुख्य मेनू दिसेल. येथे सर्वप्रथम हजेरी या ऑप्शनवर क्लिक करा. आता समोर पहिल्या कॉलममध्ये विद्यार्थ्यांच्या रजिस्टर नंबर, दुसऱ्या कॉलममध्ये अनुक्रमांक, तिसऱ्या कॉलममध्ये विद्यार्थ्यांची नावे दिसतील. आपण पाहू शकता, चौथ्या कॉलममध्ये हजर, गैरहजर विद्यार्थ्यांसमोर डिफॉल्ट टिक केलेले ग्रीन चेक बॉक्स दिसतील. टिक केलेले बॉक्सेस विद्यार्थी हजर आहे असे दर्शवतो. यामधून जे विद्यार्थी गैरहजर असतील त्यांच्या समोरील चेक बॉक्सवर पुन्हा टिक करा, म्हणजे ते विद्यार्थी गैरहजर आहे असे दर्शविले जाईल. तसेच आवश्यक असल्यास समोरच्या कॉलममध्ये पेन्सिलच्या बटनावर जाऊन आपण विद्यार्थी गैरहजर असल्याचे रिमार्क भरू शकतो. हजेरी भरून झाल्यानंतर खाली दिलेल्या उजव्या बाजूला जतन बटनावर क्लिक करा. ही माहिती अपलोड झाल्यानंतर आपली हजेरी सेव्ह होईल. अशा प्रकारे आपण नियमित हजेरी भरावी. धन्यवाद.